जेव्हा आपल्याला एखादा Problem असतो त्यावेळेला जर आपण तक्रार करतो किंवा आपण विचार करतो की हा Problem दूर का होत नाही आहे आणि आपल्या प्रयत्नांनीही जर तो Problem दूर होत नसेल तर एक गोष्ट पाहणं फार गरजेचं असतं आणि ते म्हणजे हा Problem आपल्याबरोबर राहण्यामध्ये आपल्याला स्वतःचा नक्की काय फायदा दिसतोय हे शोधणं. कारण जर एखाद्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला आपला फायदा दिसत असेल पण तो आपल्या सुप्त मनाला दिसत असेल, conscious ला दिसत नसेल, तर ते सुप्त मन तो Problem आपल्याकडे ठेवून घेतं आणि मग आपण कितीही प्रयत्न करूनही तो Problem जात नाही. म्हणून हा शोध घेणं हे फार गरजेचं असतं.